आता एक मोठी बातमी समोर येते राजकीय वर्तुळातून. चार महिन्यात कॉन्ट्रॅक्टरच्या आत्महत्या असं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत असं विधान पाटलांनी केलंय. तर या संदर्भात jayant patil यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. पुन्हा एकदा महायुती सरकारवर निशाणा साधलेला आहे. आता कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या दिसतील असं वक्तव्य सुद्धा jayant patil यांनी केलेलं आहे. शेतकरी आत्महत्यानंतर राज्यामध्ये पुढील चार महिन्यांमध्ये कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या दिसतील असा हल्लाबोल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी केलेला आहे.
आता सरकारच्या तिजोरीत पैसे नाही आणि ते पैसे नसल्यामुळं कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या आता महाराष्ट्रात पुढच्या चार महिन्यात दिसायला तुम्हाला लागतील. शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. आता हे महाराष्ट्रातले कॉन्ट्रॅक्टर ज्यांना पैसे सरकारने देतो म्हटले आणि दिले नाही, त्यांच्या कदाचित आत्महत्येचं प्रमाण महाराष्ट्रात वाढलेलं दिसेल. कारण सरकारी तिजोरीतला सगळा पैसा यांनी फस्त केलेला आहे.
आता एक मोठी बातमी समोर येते राजकीय वर्तुळातून. चार महिन्यात कॉन्ट्रॅक्टरच्या आत्महत्या असं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत असं विधान पाटलांनी केलंय. तर या संदर्भात jayant patil यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. पुन्हा एकदा महायुती सरकारवर निशाणा साधलेला आहे. आता कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या दिसतील असं वक्तव्य सुद्धा jayant patil यांनी केलेलं आहे. शेतकरी आत्महत्यानंतर राज्यामध्ये पुढील चार महिन्यांमध्ये कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या दिसतील असा हल्लाबोल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी केलेला आहे.
आता सरकारच्या तिजोरीत पैसे नाही आणि ते पैसे नसल्यामुळं कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या आता महाराष्ट्रात पुढच्या चार महिन्यात दिसायला तुम्हाला लागतील. शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. आता हे महाराष्ट्रातले कॉन्ट्रॅक्टर ज्यांना पैसे सरकारने देतो म्हटले आणि दिले नाही, त्यांच्या कदाचित आत्महत्येचं प्रमाण महाराष्ट्रात वाढलेलं दिसेल. कारण सरकारी तिजोरीतला सगळा पैसा यांनी फस्त केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.